सिव्हिल रुग्णालयात दोन लहानग्यांच्या जोखमीच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी जोखमीची शस्त्रक्रिया करायची झाल्यास खाजगी रुग्णालयात करण्याला प्राधान्य दिलं जात असलं तरी ठाणे सिव्हिल रुग्णालयात अवघड शस्त्रक्रिया यशस्वी होत आहेत लहान वयातच मोतीबिंदू असणाऱ्या मुरबाड येथील पाच वर्षांच्या मुलीचे आणि आंबिवलीतील दहा वर्षांच्या मुलाची आव्हानात्मक असणारी मोतीबिंदू कठीण शस्त्रक्रिया सिव्हिल रुग्णालयात करून मुलांना दृष्टी दिली आहे मुरबाड परिसरातील पाच वर्षांची राणी नाव बदलून आणि आंबिवलीतील दहा वर्षांचा विजय नाव बदलून या दोन्ही मुलांना मोतीबिंदू झाला होता राणीला सुरुवातीच्या तीन वर्षात डोळ्यांनी व्यवस्थित दिसत होतं मात्र पुढे दोन्ही डोळ्यांना मोतीबिंदू झाल्यामुळे अस्पष्ट दिसत होतं याचप्रमाणे विजयला देखील दोन्ही डोळ्यांना मतबिंदू झाला होता मुरबाड सारख्या तालुक्यात डोळ्यांची शस्त्रक्रिया करणे कुटुंबासाठी मोठी गोष्ट होती सरकारी रुग्णालयात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करायची झाल्यास कुठे करावी असा प्रश्न दोन्ही मुलांच्या पालकांना होता दरम्यान सिव्हिल रुग्णालयात मोतीबिंदू शस्त्रक्रिया चांगली होत असल्याचे त्यांना समजले या दोन्ही मुलांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली दोघांच्या डोळ्यांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली असल्याची माहिती नेत्र सर्जन डॉक्टर शुभांगी अंबाडेकर यांनी दिली त्याच्यानं त्याला इथे रेफर केलं इथं रेफर केलं तर कळलं की कॅट्रॅक्ट आहे आणि एक विशिष्ट प्रकारची जी सर्जरी करावं लागेल त्यांना इकडे सगळं टेस्ट वगैरे केल्या सगळं फिटनेस वगैरे घेतली आणि ऑपरेट केलं आणि आता तिला छानपैकी दिसायला लागलेलं आहे तसंच हा मुलगा आता हा वर्षाचा आहे याला काही दीड दोन वर्षापासून अंधूक दिसायला ला लागल्यापासून घरच्यांना थोडं लक्षात आलं की याला थोडं अंधूक दिसते तोही सांगायला ला लागला त्याला कळत असल्यामुळे मग त्यांना इथे रेफर केलं आहे आमच्याकडे प्रायव्हेट हॉस्पिटल गव्हर्मेंटच्या हॉस्पिटलमधून तर लक्षात आलं की याला कॅट्रॅक्ट आहे दोघांच्या रिस्की सर्जरी होतात थोड्याशा परंतु आमच्या डॉक्टरांकडे लेझर मशीन्स आहेत फोपो आहेत अतिशय अद्यावत रुग्ण टेम्पररी हॉस्पिटल जरी असलं तर आमच्याकडे अद्यावत मस्तरीचं अवेलेबल आहेत तर ऑपरेट केलं आमच्या डॉक्टरांनी आम्ही सगळ्यांनी बसून आणण्यास फिटनेस वगैरे असतील आमच्या डॉक्टर आंबाडीकर मॅडम जे आपथॉनॉलॉजिस्ट आहे सिनियर ऑफॉनॉलॉजिस्ट त्यांनी सांगितलं आपण इकडे करूया आणि आम्ही केलं सर्जरी सक्सेसफुल झालं आहे दोघांना छानपैकी दिसायला लागले आता त्यांना आम्ही डिस्चार्ज करतो आहे एकच सांगणं आहे सगळ्यांना की सिव्हिल हॉस्पिटल टेम्पररी जाग्रेड शिफ्ट झाले तरी कुठल्याही सर्व्हिस आपण इथे बंद केलेलं नाही इथेही सगळे मॉडर्न इक्विपमेंट असतील मॉडर्न ओटी असतील सगळे साहित्य इकडे आपण आणून ठेवलेले आहेत आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे हे सगळ्यांना एक आव्हान पण करतो